खलाशांसाठी QR कोडचं आधार कार्ड सक्तीचं करण्यात आलेलं आहे. आता रेल्वेशी संबंधित सर्व कामं क्षणार्धात पूर्ण होणार आहेत. चीन जगातलं सगळ्यात मोठं संरक्षण केंद्र तयार करतंय. सीतारामन आठवा अर्थसंकल्प मांडणार आहेत, तर सुट्या पैशांवरून वाहक आणि प्रवाशांच्या वादावर UPIचा उपाय आहे. नेमबाजीत महाराष्ट्राची पताका फडकली आहे, तर दुसरीकडे ममता कुलकर्णी यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 1 फेब्रुवारी, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात खलाशांच्या QR कोडची. राज्याच्या सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं मत्स्य व्यवसाय विभागानं सर्व बंदरांवर मासेमारीसाठी जाणाऱ्या प्रत्येक खलाशाला QR code असलेलं आधार कार्ड बंधनकारक केलंय. याबाबत मत्स्य व्यवसाय विभाग आयुक्त किशोर तावडे यांनी निर्देश दिले आहेत. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी नुकतीच ससून डॉकला भेट दिली होती. यावेळी बहुसंख्य खलाशांकडे आधार कार्ड नसल्याची बाब त्यांच्या निदर्शनास आली. त्यावेळी मासेमारीसाठी जाणाऱ्या खलाशांकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे असे आदेश काढण्याच्या सूचना मंत्री राणे यांनी दिल्या होत्या. या अनुषंगानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सागरी क्षेत्रात मासेमारीसाठी जाणाऱ्या प्रत्येक खलाशाकडे QR code असलेलं आधार कार्ड जवळ बाळगणं आवश्यक आहे. इंडियन मर्चंट शॉपिंग ॲक्ट 1958च्या 435H मधल्या तरतुदीनुसार आणि महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 सुधारित 2021 मधील कलम 6(4 नुसार देशातल्या मासेमारी नौकेचा नोंदणी क्रमांक हा नौकेवर कायमस्वरूपी दिसेल असा रंगवणं आवश्यक आहे. नौकेचा नोंदणी क्रमांक नौकेच्या मागल्या भागात दोन्ही बाजूंनी स्पष्टपणे दिसला पाहिजे, तर नौकेच्या केबिनच्या छतावर कोरून रंगवणं बंधनकारक आहे. या बाबींची पूर्तता पाहूनच नौकांच्या मासेमारी परवान्यांचं नूतनीकरण आणि मासेमारी टोकन देण्यात येणार आहे. नौकांच्या मालकांवर महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 अंतर्गत मासेमारी परवाना अटी शर्ती भंग म्हणून मासेमारी परवाना रद्द करून योग्य ती कार्यवाही करण्यात येणार आहे, अशी माहिती आयुक्त तावडे यांनी दिली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात भारतीय रेल्वेच्या एका ॲपची. भारतीय रेल्वेची सध्या जोरदार तयारी सुरू आहे. भारतीय रेल्वेनं एक सुपर ॲप तयार केलंय. त्याची रचना भारतीय रेल्वे मंत्रालयानं केली आहे. ही जनतेला सोयी सुविधा देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. इंटरफेस आणि वापरकर्ता अनुभव सुधारण्यासाठी हे ॲप खास जोडण्यात आलेलं आहे. या ॲपमध्ये युजर्सना पुन्हा पुन्हा साइन इन करावं लागणार नाहीये. याचा अर्थ तुम्ही एकदाच म्हणजे सिंगल साइन ऑन करून सर्व सेवा वापरू शकताय.
एवढंच नाही तर ते भारतीय रेल्वेच्या इतर ॲप्स जसे की IRCTC rail connect, UTS mobile app इत्यादींमध्येही काम करणार आहे. सोप्या भाषेत हे सर्व एक ॲप आहे. सध्या आरक्षित आणि अनारक्षित बुकिंगसाठी स्वतंत्र ॲप्स आहेत. याशिवाय ट्रेन्सची हालचाल आणि डेट लाईन पाहण्यासाठी वेगवेगळी ॲप्स डाउनलोड करावी लागत आहेत. आता या सर्व सेवा एकाच ॲपमध्ये उपलब्ध असणार आहे. या ॲपमध्ये या सर्व सेवा एकाच ठिकाणी केल्या जातील. उदाहरणार्थ PNR चौकशी करताना संबंधित ट्रेनची माहिती सुद्धा दर्शवली जाईल. त्यांच्या मदतीनं ऑनबोर्डिंग किंवा साइनअप करणं खूप सोपं होणार आहे. वापरकर्ते त्यांच्या विद्यमान रेल कनेक्ट किंवा UTS app credentials वापरून सुपर ॲपवर सहजपणे साइनअप करू शकतील. ही साइनअप प्रक्रिया सुलभ आणि वापरकर्ता अनुकूल करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेली आहे. या सर्व व्यतिरिक्त लॉग इन करणं सुद्धा खूप सोपं आहे. वापरकर्त्यांचा अनुभव सुधारण्यासाठी विविध लॉग इन पर्याय प्रदान केले जाणार आहेत. एकदा का लॉग इन केलं की त्यानंतर ॲपमध्ये MPIN किंवा बायोमेट्रिकद्वारे सुद्धा प्रवेश केला जाऊ शकतो. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात चीनच्या संरक्षण केंद्राची. भारताचा शेजारी देश चीन एक असं संरक्षण केंद्र बनवतोय की जे अमेरिकेला सुद्धा मागे टाकेल. अमेरिकन अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार चीन बीजिंगपासनं 30 किलोमीटर अंतरावर एक मोठं संरक्षण केंद्र तयार करतंय. या महाकाय संरक्षण केंद्राबाबत अमेरिकन गुप्तचर विभागाचा विश्वास आहे की चीनचं संरक्षण केंद्र हे अमेरिकेच्या संरक्षण केंद्र पेंटागॉनपेक्षाही 10 पट मोठं आहे. यासोबतच हे संरक्षण केंद्र अमेरिकेसोबत युद्ध झालं तर कमांड आणि कंट्रोल सेंटर म्हणून काम करेल. माहितीनुसार हे केंद्र 1,500 एकर परिसरात बनवण्यात आलेलं आहे. या संरक्षण केंद्राचं एक चित्र समोर आलंय, ज्यावरनं असं दिसून येतंय की कोणत्याही युद्धाच्या वेळी चीनी लष्करी नेत्यांच्या सुरक्षेला ध्यानात ठेवून या केंद्रात मोठे बंकर्स बांधले जातील. चीनचं हे संरक्षण केंद्र जगातलं सगळ्यात मोठं संरक्षण केंद्र बनणार असल्याचा विश्वास अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेला वाटतोय. यासाठी अमेरिकेची गुप्तचर संस्था त्यावर लक्ष ठेवून आहे. समोर आलेल्या चित्रानुसार अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेचा असा विश्वास आहे की संरक्षण केंद्राचं हे बांधकाम 2024च्या मध्यात सुरू झालं. 2027मध्ये ते लष्कराच्या शताब्दीपूर्वी पीपल्स लिबरेशन आर्मी नवीन शस्त्र तयार करत असताना ते लष्कराच्या शताब्दीपूर्वी तयार असेल. पीपल्स लिबरेशन आर्मी नवीन शस्त्र तयार करत असताना हे बांधकाम करण्यात येईल. अमेरिकेच्या गुप्तचर विभागाचं असं म्हणणं आहे की राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी लष्कराला इतकं शक्तिशाली आणि मजबूत बनण्याचे आदेश दिले आहेत की ते तायवानवर हल्ला करू शकतील. त्यामुळे चीन आता अधिक शक्तिशाली बनणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे केंद्रीय अर्थसंकल्पाची. सर्वसामान्य नागरिक आणि नोकरदारांचं लक्ष असलेल्या 2025-26चा केंद्रीय अर्थसंकल्प आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसदेत सादर करणार आहेत. सीतारामन यांचा हा सलग आठवा आणि विक्रमी अर्थसंकल्प असणार आहे. प्राप्ती कर आणि वस्तू आणि सेवा कराच्या कचाट्यात सापडलेल्या मध्यम वर्गाच्या अपेक्षा या अर्थसंकल्पावर खिळलेल्या आहेत. सीतारामन या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवनात भेट घेऊन हा अर्थसंकल्प सादर करण्याची परवानगी घेतील. त्यानंतर सकाळी 10 वाजता पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली संसद भवनात केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होऊन अर्थसंकल्पावर शिक्कामोर्तब होईल. नंतर सकाळी 11 वाजता लोकसभेत अर्थमंत्री अर्थसंकल्प सादर करतील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ST प्रवाशांच्या UPI payment सेवेची. सुट्या पैशांवरनं वाहक आणि प्रवाशांमध्ये वाद होऊ नयेत यासाठी STच्या प्रवाशांना UPI पेमेंटद्वारे तिकीट काढण्याचं आवाहन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. या आवाहनाला प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. मागल्या काही दिवसांपासून UPI पेमेंटद्वारे मिळणारं उत्पन्न हे दुपटीनं वाढलंय. याचबरोबर ST महामंडळानं परिपत्रक काढून वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी आग्रधन रकमेमध्ये 100 रुपयांपर्यंत सुटे पैसे देण्याचे निर्देश स्थानिक प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे वाहक आणि प्रवासी यांच्यातले सुट्या पैशांवरनं होणारे वाद टाळले जाऊ शकतायत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. महाराष्ट्रातल्या नेमबाजांनी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतला शुक्रवारचा दिवस गाजवला. पहिल्या तीनही क्रमांकांवर महाराष्ट्राच्या खेळाडूंनी वर्चस्व राखलं. मराठमोळ्या नेमबाजांनी सुवर्णासह रौप्य आणि ब्रॉन्झ पदकाची कमाई करत त्रिशूल शूटिंग रेंजवर महाराष्ट्राची पताका अभिमानानं फडकवली. शेवटपर्यंत रंगतदार झालेल्या 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत महाराष्ट्राच्या पार्थ मानेनं सोनेरी वेध घेतला. जागतिक सुवर्ण पदक विजेता रुद्रांक्ष पाटील यानं रुपेरी यश संपादन केलं. सेना दलाचं प्रतिनिधित्व करणारा सातारा जिल्ह्यातला खेळाडू किरण जाधव यानं ब्रॉन्झ पदक पटकावलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री ममता कुलकर्णीची. पूर्वाश्रमीची अभिनेत्री ममता कुलकर्णी किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनल्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलं होतं. या वादाच्या पार्श्वभूमीवर आखाड्याचे संस्थापक ऋषी अजय दास यांनी ममताची हकालपट्टी करण्याचा निर्णय घेतलाय. महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांची सुद्धा आखाड्यातनं हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्रिपाठी यांनी ममताची महामंडलेश्वरपदी नियुक्ती करून धर्मद्रोह केला असल्याचा आरोप ऋषी अजय दास यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात केलाय. आता किन्नर आखाड्याची फेरमांडणी करण्यात येणार असून लवकरच नवे महामंडलेश्वर सुद्धा नेमण्यात येणार आहेत.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.